नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नटखट कृष्णाची अप्रतिम गवळण ऐकणार आहोत तुमच्या आवडत्या चालीत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. मी आजच नवा काढिला, किती हौसेने नेसायला, मी आजच नवा काढिला, किती हौसेने नेसायला, किती हौसेने हौसेने नेसायला, किती हौसेने हौसेने नेसायला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. सासू विचारील मजला, का गेलीस रास क्रीडेला, सासू विचारील मजला, का गेलीस रास क्रीडेला, का गेलीस गेलीस रास क्रीडेला, का गेलीस गेलीस रास क्रीडेला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला.
असा किती छळसी भक्ताला, नाम आत्मचरणी रंगला. असा किती छळसी भक्ताला, नाम आत्मचरणी रंगला. नाम आत्म चरणी रंगला, नाम आत्म चरणी रंगला. शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला. शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. धन्यवाद.